नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. काय चाललंय आज? आपल्यापासून एक न सांगताच आपल्याला गोष्ट यांनी चालू केली. <clears throat> वा, हे आपलं कांद्याचं रान. आपल्याला माहीत नाही कांदा यांनी लावायला चालू केला म्हणून. कामाला गेल्यानंतर यांनी कांदा लावायला चालू केला. थांबा आता बघूया जाऊन कसा कांदा लावला तो. वातावरण सकाळचं आहे मित्रांनो, एकदम मस्त वातावरण झालंय. हे पाहू शकता बघा, सकाळचं वातावरण आहे मित्रांनो. आपल्याला स्टिक मागवायची, स्टिक कोणती मागवावी कमेंट करा. व्हिडिओसाठी स्टिक नाही आपल्याला. पाहू शकता हो का. थांबा तुम्हाला दाखवतो कसा कांदा लावायला चालू केला यांनी. तर बघा मित्रांनो, हो का, ते पलीकडं कांदा लावायचं रान राहिले. अहो याच्यात लावला यांनी. मी कामावर गेल्यानंतर कांदा लावला बघा. हो का, आहे का, थोडा लावलाय घरच्या घरी सुरुवात करावी म्हणून. पुन्हा आल्यावर मला म्हणतात कांदा लावलाय म्हणून. कसली पद्धत मित्रांनो ही. हो का, एका बोदावरती दोन दोन पदरी कांदे लावले आहेत, आतून दोन बाहेरून दोन. ही किती वापर लावलेत, 1 2 3 वापर लावलेत मित्रांनो. कमेंट करून सांगा मित्रांनो कसे कांदे आलेत. लावलेत आता एक वापा संपला आहे, आपले 10 वापे होते. हे बघू शकता हो का. बघा मित्रांनो, हो कांदा लावलाय. हो का बघा, अजून रान तसं पलीकडं आहे, थोडंफार पाणी देऊन लावा म्हणलं. हे पाऊस आणि वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, हे पावसाच्या पाण्यावरती कांदे लावले आहेत, त्याला पाणी दिलेलं नाही, सरी सोडले, पाऊस पडलाय आणि तसेच कांदे लावलेत आपण. हे बघा हो का, आपले नारळ झाड, नारळ आहेत बघा, या खायला नारळ. किती रोप संपले बघूया चला आता आपण. हो का बघा मित्रांनो रोप आपलं. हो का, इथं एक वापा लावलाय, इथला एक वापा लावलाय मित्रांनो. अजून कोणता लावलाय बघूया चला. यात मिरचीची रोपं पण टाकली मित्रांनो. काय काय लावते तिने काय कळत नाही. <clears throat> हा इथला एक वाफा लावलाय. हे राहिले 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 वापर राहिलेत मित्रांनो. आणखीन एवढं रान आहे. हो का, पाहू शकताय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या शेतकरी मुलाला असा सपोर्ट राहू द्या तुमचा. आतापर्यंत सपोर्ट आला आहे, आता आपले 17,200 सबस्क्रायबर झालेत, असा सपोर्ट राहू द्या.